नमस्कार, मी मयूर खांडगे.
नमस्कार, मी केतकी विलास, म्हणजेच ठरलं तर मग मालिकेतली साक्षी शिखरे.
आणि मी महिपत शिखरे.
आज आमच्या मालिकेने 500 भाग पूर्ण केले आहेत आणि कुठल्याही मालिकेसाठी 500 भागांचा टप्पा पार करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. ॲज अ टीम म्हणून आम्हाला खरंच या गोष्टीचं खूप छान वाटतंय आणि एक अत्यंत कमाल टीम आमच्याबरोबर आहे. सो स्टार प्रवाहाचेही खूप आभार की एक छान सपोर्ट आम्हाला मिळाला आणि म्हणूनच आम्ही इतका मोठा टप्पा गाठलो.
म्हणजे टप्पा पार करू शकलो आम्ही. तर खरं तर मालिका सुरू झाल्यानंतर मध्याने आम्ही सुरुवात केलेली आहे आणि पण म्हणता म्हणता 500 एपिसोड पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे आमचा आजचा दिवस खूप आनंदाचा आहे, उत्साहाचा आहे. तर आजवर तुमच्या प्रेमामुळेच आम्ही 500चा टप्पा पार करू शकलो.
तुम्ही आता सांगितलात की काही काळानंतर तुम्ही या सिरियलचा पार्ट झालात, जॉईन झालात कंटिन्यू याच्यामधून.
बरोबर बरोबर.
पण असं वाटत नाही, कारण कधी कधी असं वाटतं ना की कोणीतरी नंतर इन झाला वगैरे, पण तुम्ही आता या फॅमिलीचा एक भागच बनून गेलेला आहात. तुम्हाला कसं रिस्पॉन्स येते दोघांनाही?
नाही, खरं तर आम्हा दोघांनाही थोडं टेन्शन होतं, कारण की आधीचे जे मातब्बर ॲक्टर होते त्यांनी एका उंचीवरती भूमिका नेऊन ठेवली होती. त्यानंतर आपण ती भूमिका स्वीकारणं आणि तेवढ्याच ताकदीनं ती करणं आमच्यासाठी खरं तर चॅलेंजिंग होतं. पण दिग्दर्शक सचिन गोखले, आमची जी टीम होती आणि ते खूपच चॅलेंजिंग होतं, पण ते सचिनमुळे हळूहळू हळू सोपं होत गेलं आणि आता आम्ही आमच्या प्रयत्नांनी ते अजून कसं चांगलं होईल याचा प्रयत्न आम्ही दोघंही करतोच.
हा, तेच की टीम कशी आहे हे खूप महत्वाचं आहे. आणि ओव्हरऑल टीम पण इतकी कमाल आहे की आम्हाला असं जाणवलंच नाही की आम्ही एका आधीपासून तयार असलेल्या सेटअपमध्ये जातोय. त्यांनी आम्हाला असं जाणवूही दिलं नाही.
हम्म, हम्म,
असं वाटलं की अरे आपण तर नेहमी म्हणजे आधीपासून आपणच काम करत होतो या अख्ख्या टीम बरोबर. आणि ऑफकोर्स आमचे डिरेक्टर सचिन गोखले यांचाही खूप मोठा हात आहे या सगळ्यामध्ये. आमचे प्रोड्युसर्स आदेश बांदेकर, सुचित्राताई, या सगळ्यांची उत्तम साथ आहे आम्हाला या सगळ्या, आणि म्हणूनच आम्ही या फॅमिलीचा एक भाग बनू शकलो याचाही आम्हाला खूप आनंद आहे.
हम्म.
बरं, तुम्ही जरी लेट जॉईन झालात तरी प्रत्येकाला असं असतं ना की आपला या मालिकेतील पहिला सीन आपल्याला आठवत असतो की आपण काय केलं होतं. आज 500 भाग पूर्ण झालेत, काय सांगाल की तो सीन तुम्हाला आजही आठवतोय का किंवा कुठला सीन होता?
मला मी सीन बद्दल नाही सांगू शकणार, पण ज्यावेळेस माझं सिलेक्शन झालं या गोष्टीसाठी आणि मला कळलं की मयूर आहे, सो मयूरला अभिनेता म्हणून मी खरंच खूप अप्रिशिएट करते, कारण मी त्याचं काम पाहिलं आहे. आणि मला हा प्रश्न पडला होता की खरं तर त्याचं वय कमी आहे, पण माझ्या वडिलांचं काम कसं काय मयूर करू शकेल किंवा मी शोभेन का त्याची मुलगी. पण मी खरं सांगते, पहिला सीन मी पाहिला आणि त्याचं ते अभिनयाचं कौशल्य असेल म्हणा, तो ठेहराव त्याच्यामध्ये असेल, अजिबात जाणवलं नाही की याचं वय लहान आहे आणि तरीही तो त्या पद्धतीची भूमिका इतक्या चांगल्या पद्धतीने करत होता. सो माझ्यासाठी हा अगदी लक्षात राहिलेला किस्सा होता, कारण मी तो मुद्दाम या कारणासाठी मी आधी आमचा एपिसोड पाहिला होता. सो क्रेडिट आहे, म्हणजे क्रेडिटेबल आहे ही गोष्ट खूपच. हे माझ्या अगदीच नेहमीच लक्षात राहण्यासारखी गोष्ट आहे.
Thank you, thank you so much Ketaki. आणि खरंच माझ्यासाठी पण ते एक वेगळं चॅलेंज होतं की आपल्या वयापेक्षा अधिक वयाचं कॅरेक्टर आपण प्ले करतोय आणि त्यासाठी काय करता येईल, त्यासाठी मी बरेच प्रयत्न करत होतो. सुरुवातीच्या काही 15-20 एपिसोड किंवा 30 एपिसोडपर्यंत सचिन गोखलेचं मी अतिशय डोकं खाल्लेलं आहे की हे बरोबर होतंय का, मला सांग.
अजूनही का?
अजूनही खातो, कारण ते तसं नाही, आपण आपल्या वयाची भूमिका करतो तर 2-3 गोष्टी आपसूक आपल्याकडनं होतात, पण इथे कंप्लीट वयच वेगळं असल्यामुळे मला खरं तर ते खूप चॅलेंज होतं. पण एकीकडे सचिन, एकीकडे केतकी, ते सगळं त्यांनी सांभाळून घेतल्यामुळे बऱ्यापैकी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आणि पुढेही जाऊ, अजून ते उत्तम कसं करू ह्यासाठी माझेही प्रयत्न असतील आणि केतकीचेही प्रयत्न असतील.
आणि हे इन जनरल आमच्या सेटवर होत असतं, डिस्कशन्स होत असतात चांगली, प्रत्येक सीनच्या आधी रिडिंग केलं जातं, त्यामुळे हे सगळे रिझल्ट स्क्रीनवर दिसतात. म्हणजे ज्या वेळेस आपली सिरियल अव्वल आहे हे कळतं आणि इतकी कन्सिस्टंटली जर अव्वल स्थानावर आहे तर यामध्ये खूप जणांची मेहनत आहे,
आणि हे खरं तर हे सोपं नाही आहे की म्हणजे एखादा हप्ता तुम्ही नंबर 1 असता, मग 2-3 हप्ते तुम्ही परत सेकंड थर्डवर जाता, पण कॉन्स्टंट एक नंबरवर राहणं ही खरंच कमालीची गोष्ट आहे. आणि त्यासाठी सगळ्यांची मेहनत आहे, कोणा एकाचं असं श्रेय नाहीच आहे त्यामध्ये, कारण हे चॅलेंजिंगच आहे.
ही खूप जणांची मेहनत आहे यामागे, अख्ख्या टीमची मेहनत
तर काय सांगाल की सोशल मीडियावरती तुम्हालाही रिस्पॉन्स मिळतच असेल की तुमची जोडी म्हणजे बापलेकीची जोडी अशीच आहे तशीच आहे, कसे येतात तुम्हाला रिस्पॉन्स? कारण प्रत्येक वेळी सोशल मीडियावरती ट्रोल करणारे तर लोकच असतातच.
आहे. शिव्या घालतात <laughs> लिटरली, पण शिव्या I mean आमच्या कॅरेक्टरला घेऊन खूप चिडचिड करतात आणि मला असं वाटतं हे खरं तर अप्रिसिएशन आहे. त्यामुळे मी तरी हे खूप खूप पॉझिटिव्हली घेते. ज्यावेळेस लोक म्हणतात की अगं किती वाईट वागणार आहेस तू, इतकी वाईट आहेस का, किंवा हे जेव्हा म्हणतात तेव्हा मला ते अप्रिशिएट केल्यासारखं वाटतं. सो मी खूप पॉझिटिव्हली घेते.
बरोबर.
हा, म्हणजे सगळ्यांच्या मिक्स अशा प्रतिक्रिया आहेत. काही काही लोकं काहीतरी तिसरंच बोलतात, काही लोकं फार भूमिकेच्या बाजूनी बोलतात, काही जे काम आम्ही करतोय त्याच्या संदर्भात बोलतात. आणि आत्तापर्यंत निगेटिव्ह अशी फार कमी काय ज्या कॉमेंट आलेल्या आहेत त्या, पण आम्ही प्रत्येकाचा विचार करतो. जितका आमच्याकडनं त्या कॉमेंटचा विचार केला जाईल आणि त्याच्यामध्ये काही इम्प्लिमेंट करता येत असेल तर आम्ही तो प्रयत्न करतो. पण परत तेच आहे ना, तुम्ही सगळंच नाही करू शकत, त्यामुळे सगळ्याचा अट्टहास धरून चालणारही नाही. मग जे काही व्यवस्थित आता चालले तेही खराब होण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे कितपत कुठल्या कॉमेंट कितपत तुम्ही मनावर घ्याल हे पण फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे आम्ही त्या बघत असतो, वाचत असतो आणि जे शक्य आहे ते करत असतो. याच्या पलीकडे काय करणार.
मी एकमेकांसाठी म्हणजे आता महिपत आणि साक्षीची असं कुठला कुठला सीन जो सगळ्यात जास्त तुम्हाला आवडलाय, एकमेकांचं सांगायचं?
अच्छा, म्हणजे मी त्याचा सांगायचा आणि तो माझा.
येस.
पण आम्ही एकत्रच केलेला कुठला तरी.
सीन हा, आम्ही बऱ्यापैकी आमचे सीन एकत्र आहे. आत्ता आत्ता तिचे आणि चैतन्याचे आणि असे वगैरे सीन झाले.
मला पर्सनली असं वाटतं, मी माझं फक्त सांगते की आत्ता आमचे काही सीन्स जे जेलमध्ये होत होते त्याच्यात असं काही खूप घडत नव्हतं, पण मी पर्सनली ते एन्जॉय करत होते, कारण तिथे ती मला एक एक्सरसाइज वाटत होती की स्टँड काय म्हणतात ते, फार मुवमेंट स्टॅटिक असून सुद्धा तुम्हाला जे पोहोचवायचं आहे ते तितक्या ताकदीने पोहोचवता आलं पाहिजे.
हा, म्हणजे खूप स्टॅटिक होतं सगळं खूप.
सो मी ती एक एक्सरसाइज म्हणून बघत होते त्या गोष्टीकडे.
कारण की फार मुवमेंट नाही, हालचाल नाही.
हालचाल नाही,
बरं, जे काही आम्ही बोलतोय ते तुरुंगात बोलतोय, त्यामुळे ते हळू आवाजात बोलायचं आहे.
हळूवारपणे, दबक्या आवाजात, कटकारस्थानं दबक्या आवाजात करायची.
पण हळू आवाजात जरी बोलत असलो तरीही ते कटकारस्थानं करायची ती दबक्या आवाजात, त्यामुळे आणि ते ऑडियन्सपर्यंत तितक्या ताकदीनं पोहोचलंही पाहिजे. त्यामुळे एक ते छान होतं, चॅलेंजिंग होतं, मुवमेंट फार नव्हत्या, एक स्टॅटिक होतं. त्यामुळे तो एक, ती म्हटली त्याप्रमाणे तो एक एक्सरसाइज होता.
बरं, जुई आणि सायलीसोबत तुम्ही कपटीपणाने वागता हे मालिकेत दाखवलेलं आहे, पण बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे? कारण
फारच फारच छान आहे ते.
तुम्ही येऊन बघाच कधीतरी.
<laughs> त्यामुळे हा, म्हणजे खरं तर हा, म्हणजे मी असं त्यांना वाईट वागवतो, पण बाकी सेटवर टेक नंतर त्या दोघी काय वागतात माझ्याशी बघाल ना, तर तुम्हाला माझी दया येईल, माहिती आहे.
आम्ही एकमेकांची खूप उडवत असतो, पण इन जनरल कोणीही साधं नाही आमच्या सेटवर.
<laughs>
आम्ही मजा मस्ती करत असतो आणि कामाच्या वेळेस काम असतं, एरवी आम्ही टाइमपास करत असतो, खूप हसत असतो, खिदळत असतो, पण कामाच्या वेळी प्रत्येक जण खूप सिरियसली कामच करत असतो.
हा.
बरं केतकी, तुझी प्रियासोबत जास्त गट्टी जमताना दिसते मालिकेमध्ये आणि बिहाइंड कॅमेरा मग तुझी सगळ्यात जास्त कोणाशी गट्टी जमते?
ॲक्च्युली प्रियासोबत माझे सीन्स पण जास्त होते आधी, त्यामुळे जुई बरोबर आत्ता आता माझं काम एकत्र यायला लागलं. पण मी खरं सांगू तर आमचं सगळ्यांचंच बॉन्डिंग ना तसं चांगलं आहे.
हा, म्हणजे सीन जरी आम्ही सगळ्यांसोबत करतो, आता माझे सीन तर म्हणजे त्यातल्या त्यात फक्त साक्षी आणि झाला तर चैतन्यसोबत, आणि कधी आधीमध्ये एखाद दोन सीन अर्जुन किंवा रविराज वगैरे, आणि फॅमिलीत कधीतरी एखादा सीन, पण तरी आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग इतकं कमालीचं आहे की
आणि ना एक चांगली गोष्ट मला अशी वाटते पर्सनली की इथे ना असं ग्रुप्स नाही पडले की ह्या दोघांचा ग्रुप, ते चौघ जण एकत्र.
बरोबर,
इथे आम्ही सेटवर असलो की आम्ही सगळे एकत्र असतो.
सगळे एकत्र असतात.
मग इनफॅक्ट एकदा तर असं झालं की मला वेगळी मेकअप रूम दिली होती, मी म्हटलं मी नाही जाणार एकटी, मी परत येऊन त्यांच्यामध्ये बसले बाकीच्या मुलींबरोबर. सो हां, म्हणजे आम्ही
आणि खरं तर हे यशाच्या मागचं हे एक कारण असू शकतं की सगळे एकत्र आहेत. मग जे काही असेल ते, म्हणजे वाद असतील तरी समोर किंवा चांगलं असेल तरी समोर, मागे काही नाही. आणि ते मागे असलं ना की ते काय म्हणूया, ते वातावरण खराब होतं आणि ते कामात रिफ्लेक्ट व्हायला लागतं.
वातावरणच सगळं बदलतं.
त्यामुळे आमचं जे आहे ते सगळं तोंडावर आहे, त्यामुळे चाललंय, बघूया.
ॲक्च्युली ना आम्ही फार ओळखत नव्हतो एकमेकांना, त्यामुळे उलट मी कधी रिॲक्ट झाले, हा जेलमधल्या कपड्यात जेव्हा आला तेव्हा मी रिॲक्ट झाले.
<laughs> हा.
त्यामुळे कसं असतं, जेव्हा तुम्ही ओळखत नसता तेव्हा माझ्यासाठी मयूर खांडगेची पहिली इमेज हीच होती, कारण आम्ही पर्सनली नाही ओळख. मी फक्त त्याचं काम पाहिलं होतं किंवा त्याने माझं काम पाहिलं असेल, नावाने एका इंडस्ट्रीमध्ये काम करतो म्हणून नावाने आम्हाला एकमेकांची ओळख असेल, पण तो आला, आम्ही एकत्र, हा तेव्हा खूप ऑफिशियली असं भेटलो आणि
कधी आम्ही भेटलो नव्हतो. पण आम्ही पहिल्या 1-2 सीन नंतरच आम्ही खूप व्यवस्थित एक जेल झालो आणि गिव्ह अँड टेक आमचा खूप चांगला झाला.
हा
आणि सचिनची एक चांगली गोष्ट अशी आहे की सचिन काय करतो की हा सीन वाचून आला की चला सुरू करू आणि ब्लॉकिंग केलं आणि सीन केला असं होत नाही. तो बसवतो, तो वाचून घेतो, तो आता त्या सीनमध्ये काय घडणार आहे, त्या सीनमध्ये हे घडल्यानंतर त्याचा पुढे परिणाम काय होणार आहे, मग तो कुटुंबावर असू दे, मग प्रेक्षकांवर असू दे, या संदर्भात सगळी चर्चा करतो. त्यामुळे तुम्ही जेव्हा कॅमेरासमोर जाता ना तेव्हा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या हातात असतात आणि क्लिअर असतात आणि तो त्या आमच्याकडनं करून घेतो, मग असा सोडतच नाही तो.
क्लिअरच.
त्यामुळे मजा आहे.
नक्कीच प्रेक्षकांनाही ती बघायला आवडते. पण प्रेक्षकांचा अजून एक प्रश्न होता की अजून किती केस तुम्ही दोघं ओपन करणार आहेत किंवा अजून काही कारनामे करून ठेवलेत का?
आत्ता सांगितलं तर मग काय उपयोगच नाही.
नाही आता हा आत्ता सांगितलं तर आणि कारनामे करण्यासाठीच आम्ही आम्हाला बोलवलंय किंवा आम्हाला घेतलंय.
आम्हाला बोलवलं आहे
सो आत्ता तरी असं सध्या काही नाही, पण आता जे तुम्ही बघताय ते अजून पुढे काही गोष्टी त्याच्यात ॲड होतील. गोष्टी जशी जशी पुढं जाईल तसं तसं गोष्टी घडत जातील.
आणि खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे प्रेक्षकांना 200% आवडतील आमचे कारनामे आणि आम्हाला अजून शिव्या घालतील प्रेक्षक, ही सुद्धा गोष्ट तितकीच खरी आहे.
खूप इंटरेस्टिंग आहे. येस, हां, येस. <laughs>
नाही, असेच कारनामे करत राहा आणि नंबर 1 वरती मालिका ठेवत राहा. आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही?
500 भाग, मी जसं मगाशी म्हणाले तसे 500चा टप्पा गाठणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ही जशी आमच्या टीम शिवाय पूर्ण न होणारी गोष्ट आहे तशीच मायबाप रसिक प्रेक्षकांशिवायही पूर्ण न होणारी गोष्ट आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जितकं प्रेम दिलं, जितके आशीर्वाद दिले तितकेच आशीर्वाद आमच्या बरोबर ठेवा आणि आम्ही प्रयत्न करू उत्तम एपिसोड्स किंवा उत्तम स्टोरी तुमच्यासमोर आणण्याचा.
म्हणजे आम्ही आमचे प्रयत्न प्रामाणिक करतोच आहोत, पण शेवटी सगळं जे काही करतो, जो काही आटापिटा चाललाय किंवा जे काही कष्ट चाललेत ते प्रेक्षकांसाठी चाललेत. त्यामुळे तुमचं प्रेम आज जसं आहे तसं ते दुपटीनं वाढेल अशी मी आशा करतो आणि त्या वाढलेल्या <laughs> प्रेमाचं हे जे काही आहे ते टिकवण्यासाठी आम्ही अजून कष्ट करू आणि जास्तीत जास्त चांगली गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. हीच काय म्हणूया आमच्याकडनं शब्द देतो.
शब्द. Thank you.
Thank you.